कोण आरडता, काय झालं नक्की आमचं काय माहीत नव्हतं ना. थंयसून असं धावत इलो म्हणजे बघा. देवकाजी मंडेनु कशात बरे असत ना, बरेच होतं. आता सकाळचे वाजलेत साडेसात आणि मी आता चालले कुडाळा. आणि आज एकदम गंमत सांगूची हा. काल रात्री साडेतीन पावणे चारशे म्हणा आमच्या खालच्या घरा ना ते वाघ इलो आणि एका कुत्र्याक नेले आणि कुत्र्याक नेल्यान आम्ही आरड पडली कुत्र्यांची वगैरे बाकीच्या. आणि कुत्र्याचा जो मालक होतो तो पण आरडा होतो हडहड करून. तर आम्ही सगळे उठलो आणि बाहेर येऊन बघत होतो म्हणजे कोण आरडता, काय झालं नक्की आमचं काय माहीत नव्हतं ना. तर नंतर आम्ही बाहेर पडलो आणि थोडं होतं म्हणजे पाच दहा मिनटं होतं आणि थोड्या वेळान ज्या कुत्र्याक वाघान नेले ना तो थंयसून असं धावत इलो म्हणजे बघा. देव तरी तेका कोण मारी बघा. म्हणजे तो कुत्रो वाघाच्या तावडीतसून वाचत परत इलो. ह्याच्यापेक्षा नशीब आणि काय असं सांगा. तर एवढंच सांगते. आवडलं असेल तर कमेंट नक्की सांगा आणि सबस्क्राईब केलं तर सबस्क्राईब करा. Tata, bye bye, take care.